जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण साताऱ्याची फुलझडी या सॉंगवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ एडिटिंग बीट सेन्सवर आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर लिंक आणि सेकिपर पोर लिंक इम्पोर्ट करण्यास जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव इथे स्क्रीनवर पाहायला असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केलं तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवे असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. ते इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
Mi sataryachi gulchadi मला रोखून पाहू नका.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
पहिले मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क पोर लिंक पाहा म्हणून तिथून जाऊन ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहा म्हणून जाईल. इथे मित्रांनो आपल्याला फुल स्क्रीनमध्ये सर्व फोटो शेवटपर्यंत ॲड करायचे आहे. त्यासाठी आता पहिले स्टार्टला यायचे, इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमधून मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला इथे ओपन करायचे आहे. ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो मी तुम्हाला काही फोटो दिलेले आहे. तुम्हाला जे फोटो ॲड करायचे ते फोटो तुम्ही ॲड करू शकता. तर फोटो आपल्याला इथे घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर वरती प्लस ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर फोटो अशा प्रकारे फुल स्क्रीन होत नसेल तर वरती 3 डॉटवर क्लिक करायचे आहे आणि फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक करून परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो, मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला साताऱ्याची फुलझडी अशा प्रकारे टेक्स्ट दिलेली आहे. ते टेक्स्ट घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे ते सेंटरला इथे ॲड करायचे. मोर ट्रान्सफर साईज थोडी वाढवायची, अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे. ते ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओची शेवटी यायचे, थोडे बॅक घ्यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आणि चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेस टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडो क्लिक करा, स्ट्रोक एरियावर क्लिक करून याचा कलर तो व्हाईट घ्यायचा आहे.
त्यानंतर लेंथ मित्रांनो आपल्याला ते 8पर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि आपला जो ब्लॅक कलर आहे आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे आणि व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ब्लॅक कलर थोडं वरती घ्यायचं आहे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे. व्हाईट कलरवर क्लिक केल्यानंतर या ऑप्शन क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे पाय मिळून जाईल. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ आपल्याला ते शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओवरती लावून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो आपण हे शेप ॲड केलेला आहे, शेप आपल्याला हे टेक्स्टच्या खाली घ्यायचं, टेक्स्टवरती घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो इथे तयार केलेला आहे, तुम्ही ते ॲड करून घेतो. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी ते तयार केलेला आहे. तुम्ही मित्रांनो तुम्ही स्वतःचे नावसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता. तेव्हा अशा प्रकारे हा लोगो आहे. तो लोगो मित्रांनो कोणत्याही ठिकाणी आपल्याला ॲड करायचा, मी वरती या ठिकाणी ते ॲड करतो. त्यानंतर पुन्हा शेवटी यायचे, थोडं बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओवरती लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व जे फोटो व्यवस्थित ॲड केलेले आहे आणि साताऱ्याची फुलझडी ही जी टेक्स्ट आहे ही सुद्धा व्यवस्थित ॲड केलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे, तर व्यवस्थित आपलं सेक इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅग घ्यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 3 फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचे इफेक्ट आपला कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला ते बीटमार्कमध्ये जायचं आहे आणि जो पहिला फोटो आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, इफेक्ट क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथे मित्रांनो तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे. त्या डबल बीटमार्कपर्यंत जे फोटो आहे सर्व, तर तिथे सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचे. म्हणजे हे जे लहान साईजचे सर्व फोटो आहे त्या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं या डबल बीटमार्कपर्यंत. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचं आहे. तर बघा कॉपी केल्यानंतर इथे बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि डबल बीटमार्कपर्यंत आपल्याला ते येऊन जायचं आहे. डबल बीटमार्कपर्यंत आल्यानंतर त्याच्यासमोरचा एक फोटो आहे त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे, परत त्याच्यासमोरचा फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथून समोर आपल्याला एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे शेवटपर्यंत. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे, परत एक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करायचं आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बीटमार्कमध्ये जायचे आहे. बीटमार्कमध्ये गेल्यानंतर डबल बीटमार्कपर्यंत यायचे. तिथपर्यंत आल्यानंतर इथून समोर जे जे फोटो इफेक्ट पेस्ट करायचं राहिलेलं आहे त्याच्या फोटोला ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. बघा ह्या चौथ्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा राहिलेला आहे. तशा प्रकारे सर्व फोटोला आपला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहे, जे जे फोटो राहिलेले त्या त्या. त्यानंतर आपला जे व्हिडिओ ते पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही मित्रांनो चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून एकदम फ्री व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.